ए गार्ड साहब, डेमो क्या हुआ अभी? कुछ स्टार्ट हुआ है, आग नहीं हुआ अभी? नहीं नहीं नहीं, हो गया, बुझ गया, बुझ गया सर, बुझ गया। एटी सप्लाई कट करना पड़ता है क्या अभी? नहीं, जरूरत तो नहीं है। गार्ड साहब, एक बार बात करिए। नहीं गार्ड साहब, एटी सप्लाई कट करना पड़ता है क्या?
बोले एटी सप्लाई कट करना क्या?
नहीं, जरूरत नहीं पड़ता। राइट राइट, बोलता हूँ अभी कंट्रोल को बोलता हूँ। सिग्नल दे सकते हैं अभी?
रुक जाओ, गार्ड से बात करिए, गार्ड
रुक जाओ, रुक जाओ, मैं बोलने दो। राइट राइट सर, राइट। रुको पहले तो सेवन सेवन जीरो सिक्स। चलो भाई, बोलिए। थोड़ा उन्नीस में लगाइए।
नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धावत्या डेमू रेल्वे गाडीत आग लागल्याने खळबळ, दुर्दैवाने कुठलीही जीवितहानी नाही. नांदेड ते मेडचल धावणाऱ्या डेमू रेल्वे गाडीत अचानक आग लागल्याची घटना आज सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी घडल्यामुळे खळबळ उडाली असून आतील प्रवाशांमध्येही भीतीमुळे मोठी तारांबळ उडाली आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कर्तव्यावरील रेल्वे कर्मचाऱ्यांनी उमरी येथे स्टेशनजवळील बोळसा येथे गाडी थांबवून वेळीच आग आटोक्यात आणल्याने या घटनेत दुर्दैवाने कुठलीही जीवितहानी नसल्याची माहिती संपादक आजम बिल्डर यांनी दिली आहे. दरम्यान नांदेड ते मेडचल डेमू रेल्वे गाडीत कर्मचारी नियमित साफसफाई करत नाहीत, त्यामुळे शौचालयाच्या जवळ जमा झालेल्या कचऱ्याच्या ढिगाने शॉर्ट सर्किटमुळे पेट घेतल्यामुळे आगीची ही घटना घडली असल्याचे सांगण्यात येत असून रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन वेळीच उपाययोजना कराव्यात अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे.
आम्ही जाऊन सांगितलं, गाडी थांबली.
हे काय प्रॉब्लेम झालता इथं खाली आता ट्रेनला? हे कोणचं स्टेशन आहे?
बसल्या होत्या.
हा.
त्याच्यामध्ये अ, आग लागली होती.
हा हा
आम्ही गार्डकडे गेल्या, आणल्या आणि आग विझवली.
आग कशामुळे लागली?
हे गाडीला कचऱ्याचे कॅरी बॅग लागलेले होते.
हा हा
आणि ते कचऱ्याचे कॅरी बॅग ते ब्रेक मध्ये अटकले.
हा.
त्याच्यामुळे ही आग लागली.
अच्छा.
पण जीवितहानी झाली का त्याच्यात?
नाही नाही, झाले नाही.
काही झाली
ते आणून पडता पडता आणून ते बुजवले.
Okay, right.
और आधा घंटा लेट.
गाड़ी साफ करते ना, वो लोगों का खतरा है वो।